नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे boat neck blouse design back neck. तर काठाचा वापर करून आपण बोट नेक डिजाईन बनवणार आहोत. तर व्हिडिओ शॉर्ट पण बघा. तर मी मापे दाखवते तुम्हाला. 14.5 उंची आणि पूर्ण घडी घेतली आहे 10.5ची आणि शोल्डर घेतलेला आहे 7 इंच आणि बघा मोंढा घेतलेला आहे मी 7 इंच आणि अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे आपल्याला बॉक्स तयार करून. गळ्याची रुंदी घेतलेली आहे 3.5, अशी पण 3.5 घेतलेली आहे उंची आणि अशी पण घेऊन आकार दिलेला आहे गोल. आणि बघा इथे फक्त अर्धा इंच मी ठेवलेला आहे. आता इथे पण 3.5 घ्यायचं आहे आणि इथे पण 3.5 घ्यायचं आहे. तर खालचा माप जो आहे तो मी इथे 5 इंचचा ठेवलेला आहे. खालचा तुमच्या गळ्याची उंची किती आहे ते माप टाकून घेऊ शकता इथे तुम्ही. अशा प्रकारे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि इथे बघा 2 इंचावरती एक एक टिक करून घ्यायची आहे आपल्याला इथं तो त्या बॉक्सला आणि अशा प्रकारे गोलाकार द्यायचा आहे आणि असा इथे तिरका आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर आपण आता इथे आपण कट करून घेऊयात आणि कट करून घेतल्यानंतर मग तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय तुम्हाला ही डिझाईन कशी बनवायची हे समजणार नाही. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो मी अर्धा इंचाने जास्त कट केलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने त्यावरती आपण ठेवून पिन लावून घेऊयात, म्हणजे आपला कपडा इकडे तिकडे सरकणार नाही आणि कुठेही गुढी येणार नाही. तर आता आपण सुरुवातीला जो आपण डायमंडसारखा जो आकार दिलेला आहे मध्यभागी तिथे शिलाई करून घेऊयात. तर बघा जसा आकार आहे तसा सावकाश पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. एकदम थोडासा म्हणजे एकदम अर्ध्या इंचावरती, कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही याची काळजी घेत आपण सावकाश पद्धतीने शिलाई करून घेणार आहोत. तर शिलाई झालेली आहे, पिन काढून घेऊयात आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आतमधला अशा पद्धतीने कट करून घेऊयात. तर इथे बघा लक्ष द्या, कारण इथे काळजीपूर्वक आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि जिथे कोणे आहेत म्हणजे सगळीकडून आपल्याला असे तिरकीस कातर द्यायचं आहे. पण आठवण म्हणजे लक्षपूर्वक तुम्ही कट करा, कारण शिलाईवरती जाऊ नये अशा या म्हणजे शिलाईवरती जाऊ नये अशा पद्धतीने. शिलाईवरती जर गेलं तर मग कपडा कट होतो पूर्ण, त्यासाठी सावकाश लक्ष देऊन कट करून घ्या. आता आपण ते आतमध्ये पलटून घेतलेलं आहे आणि आतमध्ये अस्तर पलटून घेऊन मग पुन्हा त्यावरती आपल्याला द्यायचे आहेत दापटीप. तर दापटीप पण सावकाश पद्धतीने कडेने द्या फिनिशिंगसोबत, छान आपण एक फिनिशिंगसोबत एक दापटीप देऊन घेऊयात. आणि दापटीप घेऊन दिल्यानंतर छान जसा आकार आहे तसा त्यावरती दापटीप देऊन घेऊयात. बघा इथे कॅनव्हास पण वापरायची गरज नाही आहे, कारण कॅनव्हास पण तुम्ही वापरू शकता, पण अशा पद्धतीने जर आपण शिलाई केली तर कॅनव्हासची पण गरज लागणार नाही. तर बघा इथं वरतून पण गळ्याच्या साईडने मी फक्त शिलाई करून घेतली आहे. आपल्याला नंतर त्या हात शिलाईची पट्टी लावून घ्यायची आहे. तर साईडनी पण आपण शिलाई करून घेऊया. तर सावकाश पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे, तर कुठे गोळा होणार नाही, कुठे चून येणार नाही किंवा तिरकस जाणार नाही याची काळजी घेत आपण इथे कट करून घेऊ, हे शिलाई करून घेऊयात. आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथे मी कट करून घेतलेला आहे. तर आता बघा इथे खालच्या साईडने आपण कंबरपट्टी पण लावू शकतो, पण कस्टमरच्या सांगण्याने मी इथे खालच्या साईडने मी फक्त असा आतमधून फोल्ड केला कपडा. आपण जे क्रॉसपट्टी लावतो कटोरीला तशा पद्धतीने फोल्ड करून मी खालच्या साईडने शिलाई करून घेतलेली आहे. तुम्ही हे पण लावू शकता, कमरपट्टी पण लावू शकता. तर इथे बघा मी त्यावरती दाबटीप पण दिलेली आहे. आता आपण इथे काट लावून घ्यायचं आहे. तर काट जितकं बसतं तितकं कट करून घ्यायचे आहे. आधी बघून सुरुवातीला तर आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यावरतून आपल्याला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीला पण ही डिझाईन जमेल नक्की. तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, अर्धा बघून जर तुम्ही सोडून जर तुम्ही ट्राय करायला गेलात तर मग तुम्हाला काही समजणार नाही, त्यासाठी पूर्ण बघा. तर बघा आता हा बॉर्डर मी ठेवणार होते, पण खूप मोठं होत होतं, शोल्डरच्या म्हणजे मोंड्याच्या पूर्ण अलीकडे येत होतं, मग ते डिझाईन आतमध्ये जाईल चांगलं दिसत नाही म्हणून इतकी ठेवलेली आहे. आणि त्याखाली आपण लावूयात एक लेस. तर मी एक दुसरी लावून बघितली, ती छान वाटत नव्हती, मग ही पण जी समोसा आकाराची आहे त्रिकोणी ती लावली, ती छान वाटत होती. तुम्ही लावू शकता लेस किंवा नाही लावलात तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला इथे सावकाश पद्धतीने आपल्याला धागा पण चेंज करायला लागणार नाही, कारण धागा खालून लावत आहे आपण लेस. जर लेस जर गोल्डन कलरची असेल आणि आपण वरून लेस लावत असेल तर धागा चेंज करायचा, मॅचिंगचाच लावायचा, म्हणजे फिनिशिंग खूप छान येते. याला लय नाही लागणार, कारण त्याच धाग्याचा आपण वरतूनच लावणार आहोत, लेस आपण खालतून लावणार आहोत ना, त्याच्यासाठी. तर बघा या साईडने पण आपल्याला अशा पद्धतीने काट ठेवून घ्यायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे वरतून. बरोबर जसा कोना आलेला आहे त्रिकोणी बघा व्ही वरतून व्ही आकार जसा आला आहे तसा घ्यायचा आहे.
आणि एक छान फिनिशिंगसोबत वरतून शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. इथे पण तसंच करून घेऊयात, कारण हा उलटा येत होता लेस, म्हणून मी इथे जितका माप आहे तितका बघून मी लेस कट करून घेतला आणि त्या खालती ठेवून वरती काठ ठेवून त्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. खूप छान पद्धतीने फिनिशिंगसोबत आपण इथे एक शिलाई करून घेऊयात. तर बघा, अगदी कमी वेळेमध्ये खूप छान पद्धतीने बोट नेक ब्लाऊज आपला डिझाईन होतो, तयार होतो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे डिझाईन ही. तर आता आपण इथे टक्स टाकून घेऊयात पाठीमागलचे. पाठीमागलचे टक्स टाकल्यानंतर मग गळ्याचे साईडने आपल्याला हात शिलाईची पट्टी लावू. तिथे तुम्ही गोट पण लावू शकता, म्हणजे पायपिंग पण करू शकता, पण मी इथे हात शिलाईचीच पट्टी लावणार आहे. तर हात शिलाईच्या पट्टीला पण आपल्याला तिरकस पट्ट्या काढून लावणार आहोत. तर गोलाकार जिथे आहे तिथे थोडंसं आपली पट्टी ओढून घ्यायची आहे. एकदम अर्धा इंचानी शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे तिथे तितकंच घ्यायचं आहे, कुठे कमी कुठे जास्त अजिबात घ्यायचं नाही आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते. तर मग जितकी आपण छान डिझाईन बनवली तितकीच खूप महत्त्वाची फिनिशिंग आहे. आतमध्ये दुमतला आहे, डबल फोल्ड करून घेतलेला आहे बघा, आणि त्यावरती आपण इथे देऊया वरतून एक शिलाई. नंतर आपण याला हात शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. अगदी कमी वेळेमध्ये खूप छान आणि बोटनेक असा हा सुंदर गळा आपला डिझाईन तयार झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही डिझाईन नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे तुम्ही लटकन लावू शकता, बटन लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, खूप छान पद्धतीने. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर पुन्हा भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.